नमस्ते, Baramati Zatka YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. अकलूज नगर परिषदेची आता रणधुमाळी सुरू आहे आणि आपण अकलूज प्रभाग क्रमांक 1मध्ये आले. 1मध्ये जर आपण पाहतो की ही जी गटरीची अवस्था आहे, हे सर्व हे गटरीची अवस्था पाहतोय आपण की अतिशय दयनीय असणारी ही परिस्थिती आहे. या ठिकाणी ही सर्व गटरी आपण जिथपर्यंत आपली नजर जाईल तिथपर्यंत ही अशा सगळ्या गटरी आहे, गलिच्छ आहे सगळं. आणि खऱ्या अर्थानं विकास हा नेमका कशा पद्धतीनं कागदोपत्री दाखवला जातो आहे. आपण या ठिकाणी एक महिला भगिनी आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्ते ताई, आता हे खरं अकलूजची नगर परिषदेची निवडणूक सुरू झालेली आहे, काय खरं भावना आहे त्या तुमच्या एक मतदार म्हणून?
नमस्ते. नाही, मी मतदार म्हणून माझी अशी एक भावना आहे बरं का, नुसतं विकास विकास म्हणजे ह्या कागदपत्री फक्त विकास आहे बघा. आता वस्तुस्थितीनं जर बघितला तर हे सगळं तुम्ही पाहताय, विकास कसला आहे, कसलाच नाही विकास. आता भाजप सरकार आलंय म्हणल्यानंतर आम्हाला थोडं तरी असं वाटतंय बरं का की आमचा विकास होईल, आम्हाला सगळं व्यवस्था मिळेल. पण आता पण आम्ही ज्या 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 ठिकाणी जातोय ना, आमच्या वॉर्डमध्ये म्हणा, इकडं तिकडं म्हणा, सगळे म्हणायला लागलेत बाबा की आपल्याला परिवर्तन काहीतरी करायचं आहे, आपल्याला भाजप निवडून आणायचं आहे. त्यामुळं असा उत्साह जास्त भाजपकडे गेलेला दिसतो बघा. कारण विकास विकास हा फक्त यांचा कागदावरच आहे, पण वस्तुस्थितीने यांचा विकास काय अजून झालेला नाही. आणि आम्ही अजून किती तक्रारी केल्या, काय केलं, ही कधी बघायला येत नाही, झाडायला येत नाहीत, गटर काढायला येत नाही, किंवा काय जरी सांगितलं तर ठीक आहे ठीक आहे म्हणून प्रशासन हे टाळायचा प्रयत्न करते. पण प्रस्थापितांना सुद्धा, प्रस्थापक आहेत ती ह्याच्यात त्यांना सुद्धा आम्ही सांगितलं भरपूर वेळा, पण काही विकास आम्हाला कुठं दिसत नाही.
मग आता हे ज्यांच्याकडे पूर्वी ग्रामपंचायत होती ते प्रस्थापित तर म्हणते ते की आम्ही विकास केला, सगळं केलंय, असं केलंय, सगळं केलंय म्हण सांगते ते. मग नेमकी आतली खरी वस्तुस्थिती काय आहे खरं?
आता विकास त्यांनी नेमकं कुठला केला आपल्याला काय माहिती नाही, कारण आम्ही जिथं राहतोय ना तिथं ती गटार रोड बघा, ही तर वस्तुस्थिती तुम्ही बघा. त्यामुळं काय ह्यांनी कुठला विकास केला, त्यांच्या त्यांच्या घराकडे केला का कुठं गल्ली बोळात केला, आम्हाला काय दिसला नाही कुठं विकास. विकास हा त्यांच्या घरापाशीच असेल, आपल्याला काय माहिती नाही त्या गोष्टी. पण आम्हाला गॅरंटी आहे बघा 100% की सगळं वाटचाल आता लोक भाजपकडे चाललं आणि अकलूजमध्ये तर भाजपचं वादळ आहे आणि भाजप सरकार येणार ही आम्हाला 100% गॅरंटी.
म्हणजे सत्ता परिवर्तन होय.
हो हो, परिवर्तनाचीच लढाई आहे होय. लोकांना सुद्धा वाटायला लागलंय आता की आपण कुठंतरी परिवर्तन केलं पाहिजे, आपल्याला सुद्धा कुठंतरी न्याय भेटला पाहिजे. आतापासून आपण दाबून दाबून किती वेळ दिवस दाबायचं हो, दाबायचं किती दिवस दाबणार आहे तुम्ही लोक? उघड आता कधीतरी सूर्य उगवायचा राहणार आहे का? त्यामुळे आता कसं आहे, परिवर्तनाची लढाई आहे बघा. आता कोण कोणाला कोणी विचारत नाही, कोण कोणा, प्रत्येकाचं मत स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला मत देण्याचा अधिकार त्याचा त्याच्या अधिकार तो देणार आहे ना. त्यामुळे तुम्ही दबाव आणा किंवा काय आणा, ते कोण असं काय कोणी ऐकणार नाही. आता प्रत्येक जणाच्या तोंडात भाजप आहे.
निश्चितपणे आपण पाहिलं की ह्या खऱ्या अर्थानं त्रस्त नागरिक जे आहेत अकलूजकर, त्यांच्यामध्ये आंतर्य भावना आहेत, अंडर करंट म्हणलं जातं त्याला. आणि त्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं तुम्ही जे आत्ता खरं जे दाखवलं, एक बाहेरून चित्र अकलूजचं म्हणून वेगळं दिसतंय आणि आतून खऱ्या अर्थानं वेगळं आहे. त्यामुळं मतदार म्हणून तुम्ही ज्या काय भावना व्यक्त केल्या, निश्चितपणे आम्ही समाज माध्यमातून जनतेपर्यंत पोचवू. तुम्ही आलात आणि तुपल्या भावना व्यक्त केल्या त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.